नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, राजकारणात भावनांचा कसा वापर केला जातो आणि मुद्दे कसे गुंडाळून ठेवले जातात हे आता या सगळ्या पुढच्या दोन महिन्यात आपल्याला उघड्या डोळ्यांनी बघायचं आहे. अर्थात फक्त निवडणूक काळातच हे सगळं होतं असं नाही, दोन निवडणुकांच्या दरम्यान हाच खेळ सतत चालू असतो. हाच खेळ, भावनांना हात घालणं, आणि जेव्हा भावना उपयोगाच्या नसतात तेव्हा मग मुद्दे काढणं. उदाहरणार्थ आपल्याकडे अडीच वर्षाचं उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर बाळासाहेबांच्या मुलाचं मुख्यमंत्रीपद हिरावून घेतलं. पन्नास खोके एकदम ओके, आमदार विकले केले, खरेदी केले गेले वगैरे वगैरे. आणि म्हणून मग उद्धव ठाकरे यांच्याविषयी कमालीची सहानुभूती आहे. हा सगळा भावनांचा खेळ असतो मित्रांनो. उद्धव ठाकरे यांचं सरकार मुळात सामान्य माणसाच्या किंवा मतदाराच्या इच्छेनुसार बनलेलंच नव्हतं, बनलेलंच नव्हतं. ज्या मतदाराने उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांना शिवसेना भाजप युतीचं सरकार बनवण्यासाठी कौल दिलेला होता, त्या मतदाराच्या इच्छा आकांक्षा पायदळी तुडवून मतदाराने नाकारलेल्यांचं सरकार उद्धव ठाकरे यांनी आणलं, तेव्हा सहानुभूती देवेंद्र फडणवीसांविषयी असायला पाहिजे. पण त्या अडीच वर्षामध्ये कधीतरी माध्यमातून तुम्ही ही चर्चा ऐकली का की अरे बहुमत मिळवलं देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना, महायुतीचा मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून बहुमत मिळवलं आणि त्यांनाच विरोधी पक्षात बसावं लागलं. सहानुभूती ज्याचं नुकसान होतं त्याला मिळत असे. पण दोन हजार एकोणीसपासून दोन हजार बावीसच्या जूनपर्यंत तुम्ही कधीतरी माध्यमामध्ये ही चर्चा ऐकली का की मतदाराने ज्याला कौल दिला होता त्यालाच राजकीय दरोडेखोरांनी, लुटारूंनी, भामट्यांनी विरोधी पक्षात बसवलं आणि जनतेने नाकारलेली सत्ता उपभोगली. ही चर्चा कुठेतरी ऐकली का तुम्ही? मला साधी सरळ गोष्ट सांगा, रस्त्यात एक अपघात झाला, एक माणूस जखमी झालाय, रक्तबंबाळ झालाय, त्याची काहीही चूक नाही आहे, अशा वेळेला सहानुभूती कोणाला मिळेल? त्याच्या अंगावर ट्रक किंवा वाहन घालणारा जो असतो त्याला सहानुभूती मिळेल का? लोकांची सहानुभूती कोणाकडे वळेल?
ज्याचं नुकसान झालंय, जो रक्तबंबाळ झालाय, जो जखमी झालाय, पण याची चर्चा तुम्हाला माध्यमात दिसली का? जे काय अपघाती राजकारण किंवा घातपाती राजकारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर खेळलं गेलं, त्यामध्ये जखमी देवेंद्र फडणवीस नावाचा नेता होता. भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा आणि जनतेने सरकार बनवण्यासाठी कौल दिलेला पक्ष होता. त्याला लबाडी करून, जखमी करून, जायबंदी करून विरोधी नेतेपदावर बसवण्यात आलं. तेव्हा एकाही माध्यमामध्ये एकाही संपादक, पत्रकार, विश्लेषकाला फडणवीसांविषयी सहानुभूती आहे ही बुद्धी सुचली का? नाही मित्रांनो, कारण ते धादांत खोटं बोलत होते आणि त्यांना माहिती होतं की आपण खोटंच बोलतोय. त्यावेळेला मग उद्धव ठाकरे यांना बंद दरवाजा आड अमित शहांनी दिलेला शब्द याचा डांगोरा पिटला जात होता. पण देवेंद्र फडणवीस हा राजकीय अपघातात जखमी झालाय, त्याच्याविषयीचा सहानुभूतीचा एक शब्द माध्यमातून बोलला जात नव्हता. बरोबर आहे ना? याला नॅरेटिव्ह म्हणतात मित्रांनो. तुमच्या माथी खोट्या गोष्टी मारायच्या असतात तेव्हा खऱ्या गोष्टीवरून तुमचं लक्ष उडवलं जात असतं आणि सहानुभूतीचं एक नाटक निर्माण केलं जात असतं. तुम्हाला आठवतं दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी ज्यावेळेला बंगालमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, अगदी करोनाचा काळ ओसरत होता त्या काळात, तेव्हासुद्धा नंदीग्राम या मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरायला गेलेल्या बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या उमेदवारी अर्ज भरून झाल्यानंतर आपल्याच गाडीत बसत असताना त्यांनीच दरवाजा असा ओढला की त्यांचा पाय चेंगरला गेला, हाडाला काय फ्रॅक्चर झालं की काय. आणि पुढचा अख्खा निवडणुकीचा कालखंड, प्रचाराचा कालखंड, ममता बॅनर्जी प्लास्टर घातलेला पाय घेऊनच सगळीकडे फिरत होत्या, व्हीलचेअरवरून फिरत होत्या. ज्या दिवशी विधानसभेचे निकाल लागले त्या दिवशी त्या व्हीलचेअरवरून उठल्या. सहानुभूती, बिचारी एकटी महिला जखमी अवस्थेत सुद्धा आपल्या पक्षाचा प्रचार करते, ही सहानुभूती गोळा करण्यासाठी ममता बॅनर्जी पायाला प्लास्टर घालून संपूर्ण महिना दोन महिने प्रचार काळात व्हीलचेअरवरून फिरत होत्या.
तेव्हा सहानुभूतीचं राजकारण, भावनांचं राजकारण सगळेच खेळतात. ज्या वेळेला आपलं कर्तृत्व, कर्तबगारी दाखवण्यासारखं काहीही नसतं तेव्हा सहानुभूतीला हात घालावा लागतो. काल परवा तुम्हाला आठवतं, अजितदादांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार हे अचानक आपल्या काकांच्या विरोधात आपल्या सख्ख्या भावाने बंड केलं आणि काकांना वाऱ्यावर सोडलं म्हणून टाहो फोडून काटेवाडी या गावात रडत होते. शरद पवारांसारखा अर्धशतकापेक्षा अधिक काळ राजकारण खेळलेला दिग्गजसुद्धा सहानुभूतीचा वाडगा घेऊन फिरतो, त्यांची कन्या सहानुभूतीचा वाडगा घेऊन फिरते. तेव्हा राजकारणामध्ये भावनांचा कसा वापर होतो हे तुमच्यासमोर अधिक तपशिलात मांडण्याची गरज नाही. मग जर या बाजूने हे सगळं होत असेल तर त्या बाजूने सुद्धा होणार. खेळामध्ये सगळ्यांना सारख्या बाजू असतात. तुम्ही जर भावनांच्या मुद्द्यांना घेऊन मतदारासमोर जात असाल तर समोरची माणसंसुद्धा त्याच भावनांचं नाटक मतं मिळवण्यासाठी करतात. आणि नेमकी तीच गोष्ट आता बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाने सुद्धा सुरू केलेली आहे. भारतीय जनता पक्षाने बंगालमध्ये ज्या प्रकारे एक डाव टाकलेला आहे, एक मोहरा मैदानात आणलेला आहे, तो बघितला तर भारतीय जनता पक्ष हा सरळ सरळ जी काय परिस्थिती आज बंगालमध्ये आहे त्याचा लाभ उठवण्यासाठी जनतेच्या भावनेला, प्रामुख्याने बंगाली महिलांच्या भावनेला हात घालण्याचं राजकारण खेळतोय हे लपून राहिलेलं नाही. मी भले भाजपचा समर्थक असेन पण तरीही राजकारणात भाजप जी राजकीय चतुराई करतो ती पण लोकांना समजवणं हे माझं कर्तव्य बनतं. काल परवाच बंगालमधले लोकसभेचे भाजपाने आपले उमेदवार जाहीर केले, त्यामध्ये रेखा पात्रा नावाचा एक नवा उमेदवार भारतीय जनता पक्षाने बंगालमधून लोकसभेसाठी उभा केलाय. ही रेखा पात्रा नावाची महिला कोण आहे? तर काल परवापर्यंत तब्बल दोन महिने ज्या संदेश खाली नावाच्या विषयावर बंगालच्या राजकारणात धुमाकूळ झालेला होता त्यामधली ही एक बळी पडलेली महिला आहे. संदेश खाली हा जो बशीरहाटचा भाग आहे त्यामध्ये अनेक महिलांवर, गावकऱ्यांवर ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेस पक्षाचे तिथले बाहुबली नेते शेख शहाजहान हे अत्याचार करत होते, त्यांच्या जमिनी बळकावत होते, त्यांच्या घरातल्या मुली मुली महिलांना उचलून त्यांच्यावर सामुदायिक बलात्कार करत होते.
आणि त्यावरून जेव्हा काहूर माजलं त्यापैकीच बळी पडलेली रेखा पात्रा ही एक महिला आहे जिने तो अत्याचार सहन केलेला आहे. आणि भाजपने मोठ्या चतुराईने आता लोकसभेमध्ये त्याच एका महिलेला लोकसभा उमेदवार म्हणून पुढे आणलेलं आहे. प्रत्यक्षात घटना अशी घडली होती की हा जो तृणमूल काँग्रेसचा तिथला नेता आहे त्याने अनेक अपहार, गैरप्रकार, गैरव्यवहार केलेले आहेत आणि त्यामुळे त्याच्या घरावर इन एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ईडीची धाड पडली होती आणि ती धाड घालण्यासाठी जे तपास अधिकाऱ्यांचं पथक गेलेलं होतं त्याच्यावर एका जमावाने हल्ला केला. त्यामध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाचे शिपाई अधिकारीसुद्धा जखमी झाले आणि त्यातून हा प्रकार सुरू झाला. ज्याच्यावर धाड टाकायला गेले होते ती धाड टाकणं शक्य झालं नाही, तो सुद्धा फरारी झाला आणि पुढचे तब्बल दोन महिने हा शेख शहाजहान गायब होता. त्याविषयी court, supreme court, high court, वेगवेगळी मानवाधिकार आयोग वगैरे वगैरे आंदोलनं सगळं झालं. तिथल्या महिला शेवटी रस्त्यावर उतरल्या, पण तिथल्या महिलांवर सामुदायिक बलात्कार किंवा अत्याचार झालेत तरीही त्यांना भेटायला विरोधी नेत्याला सुद्धा ममता बॅनर्जींच्या सरकारने आणि पोलिसने आडकाठी केली होती. अखेर कोर्टाच्या आदेशामुळे भाजपच्या विरोधी नेत्याला संदेश खालीपर्यंत पोहोचता आलं. केंद्रीय महिला आयोग, केंद्रीय मानवाधिकार आयोग, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे निवृत्त न्यायाधीश, वकीलसुद्धा संदेश खालीपर्यंत जात होते. त्यांना बंगालचे मन ममताचे पोलीस रोखत होते, त्या महिलांना भेटू दिलं जात नव्हतं. अखेर सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने जो हस्तक्षेप केला त्यामुळे नामुष्कीने ममता बॅनर्जींनी त्या गोष्टीला परवानगी दिली आणि हे आयोगाचे लोक, विरोधी पक्षाचे लोक हे संदेश खालीपर्यंत पोहोचू शकले. आणि जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा संदेश खालीमध्ये जीव मुठीत धरून जगणाऱ्या त्या महिला, पुरुष, मुलं, म्हातारे, कोतारे या सगळ्यांना थोडी हिंमत आली आणि त्यांनी आजपर्यंत तृणमूल काँग्रेसच्या सत्ता आणि याच्या बळावर जे दंगा मस्ती करत होते, मस्तवालपणा करत होते, त्यांच्यावर उलटा हल्ला चढवला. जो जो कोणी तृणमूल काँग्रेसचा दिसेल त्याला महिला लाठ्या काठ्या घेऊन घरात घुसून मारायला लागले.
अनेकांची घरं दारं पेटवून देण्यात आली, केवळ ते तृणमूल काँग्रेसचे आहेत म्हणून. आणि एकूण बंगालमधल्या माध्यमांनी त्या बातम्या देण्याची सुद्धा टाळाटाळ केली. जसं महाराष्ट्रात उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी याच्या विरोधातल्या बातम्या मराठी माध्यमं देत नाही, त्या सोशल मीडियातून येतात आणि मग व्हायरल झाल्या म्हणून मराठी माध्यमात दाखवल्या जातात. नेमकी तीच गोष्ट उलटी बंगालमध्ये आहे. ममता बॅनर्जींची सत्ता आहे आणि ममता बॅनर्जींच्या विरोधात बंगाली माध्यमाचे पत्रकार बातम्या देत नाहीत की विवेचन करत नाही. सोशल मीडियातून ह्या बातम्या पसरत गेल्या आणि केंद्रीय राष्ट्रीय माध्यमातून त्या बातम्या बंगालपर्यंत पोचल्या आणि जो गहजम माजला तेव्हा त्यासमोर शरणागत होऊन ममता बॅनर्जींना त्या शेख शहाजहानला अटक करावी लागली अटक करावी लागली. ती नामुष्की होती, त्यांना अटक करायची नव्हती. त्याच परिसरामध्ये दडून बसलेला एक गुन्हेगार ज्याच्यावर डझनावारी बायका सामूहिक बलात्काराचा आरोप करतात, त्याची साधी तक्रार लिहून घेतली जात नव्हती. ईडीच्या टीमवर आणि केंद्रीय राखीव पोलीस दलावर हल्ला करणारा जमाव होता, त्यालाही ममता बॅनर्जींचे पोलीस हात लावत नव्हते. इतका अन्याय अत्याचार तिथे चालू होता, पण तो संदेश खालीपुरता मर्यादित होता. आता त्यापैकीच एक, ज्या शेकडो महिलांनी तृणमूल काँग्रेसच्या गुंडगिरीला चोपून काढण्यासाठी लाठ्या काठ्या हाती घेतल्या, सामूहिक पुरुषार्थ निर्माण केला, त्यापैकीच एक असलेली रेखा पात्रा नावाची महिला जर भाजपने बंगालच्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभी केली असेल तर साधं सरळ गणित आहे की रेखा पात्रा ही त्या बशीरहाटच्या एका मतदारसंघापुरती मर्यादित राहणार नाही आहे. आता जसजशी निवडणूक पुढे सरकत जाईल तसतसं या रेखा पात्राला तिच्या मतदारसंघात प्रचारासाठी किंवा कामासाठी मोकळं सोडलं जाणार नाही. भारतीय जनता पक्ष संपूर्ण बंगालभर जिथे जिथे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या सभा होतील तिथे जाणीवपूर्वक रेखा पात्राला आपल्या मंचावर आणल्याशिवाय राहणार नाही. ममता बॅनर्जी म्हणजे एक महिला आहेत आणि महिला या बंगालच्या मुख्यमंत्री असताना सुद्धा बंगालमधल्या सामान्य महिलेला आपली अब्रू लुटली जात असेल तर पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार संरक्षण देत नाही असा प्रचार करून भाजप लोकसभा निवडणुकीत मतदाराच्या भावनांना हात घालणार आहे.
निवडणुकीचे मुद्दे मित्रांनो, सरकार कसं असावं, अर्थकारण कसं असावं, देशाचं राज्याचं धोरण कसं असावं, औद्योगिक, आर्थिक, शैक्षणिक ही धोरणं कशी असावीत यासाठी निवडणुका असतात. पण दुर्दैव असं आहे की आपल्या देशाचं राजकारण हे इतकं भावनेच्या आहारी आणि मतदारांना मतदारांना भावनिक करून मतं मिळवण्यावर केंद्रित झालेलं आहे की भावनांना हात घालणं याला प्राधान्य देण्यात येतं. मग कधी धार्मिक असेल, कधी सामाजिक असेल, कधी जातीय असेल, वेगवेगळी भावनिक कारणं समोर आणली जातात आणि देशाला भेडसावणारे, समाजाला भेडसावणारे मुद्दे बाजूला केले जातात. पण ज्या वेळेला मुद्द्यावर निवडणूक होऊ शकत नसते आणि अन्याय अत्याचार चालू असतात तेव्हा शेवटी मतदाराच्या भावनेलाच आवाहन करावं लागतं आणि त्या आवाहनातून मतदाराला भावनिक मतदान करायला भाग पाडलं जातं. आणि आता तेच तेच बंगालमध्ये होणार आहे. अर्थात ममता बॅनर्जीसुद्धा मा माटी माणूस अशी घोषणा करत याच भावनिक आवाहनातून दोन हजार काय म्हणतात दोन हजार पाचमध्ये काय सत्तेत दोन हजार दहामध्ये बंगालच्या मुख्यमंत्री झाल्या. डाव्या आघाडीच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध भावनिक आवाहन कर आव्हान देऊन आणि मतदाराला भावनिक आवाहन करून ममता बॅनर्जींनी प्रचंड बहुमत मिळवलं होतं. आज त्या स्वतःच बंगालच्या हुकुमशाह आणि नादिर शाह झालेले आहेत आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी भाजपसुद्धा ममता बॅनर्जींच्या जुन्या डावपेचानुसार राजकारण करते. रेखा पात्रा हे त्याचंच उदाहरण आहे. आणि लक्षात घ्या, ममता बॅनर्जी दोन हजार दहामध्ये अशा राजकारणात उतरल्या तेव्हा त्या स्वतः बळी नव्हत्या. बळी जे पडले होते त्यांच्या वतीने धरणं आंदोलन करत होत्या. पण रेखा पात्रा ही स्वतः अशा सामूहिक बलात्कार आणि अन्याय अत्याचाराला बळी पडलेली महिला आहे आणि त्यामुळे ती ज्या वेळेला एखाद्या मंचावर उभं राहून आपल्यावरच्या अन्याय अत्याचाराविषयी बोलायला लागेल तेव्हा ऐकणाऱ्यांच्या आणि सभेला गर्दी केलेल्या लोकांच्या काळजाला पीळ पडणार आहे, हृदयाला पीळ पडणार आहे, हे विसरू नका. दुर्दैवाने हे भावनिक राजकारण आहे. भावनेच्या आहारी जाऊन निवडणुका जिंकण्याचा हा खेळ आहे. भाजपला तो खेळ करावा लागतोय. मी भाजपचा समर्थक असलो तरी असल्या डावपेचांचा मी विरोधक आहे.
पण ज्यावेळेला ममता बॅनर्जी किंवा केजरीवाल किंवा उद्धव ठाकरे यासारखे लोक फक्त लबाडीचं राजकारण करायला लागतात तेव्हा त्यांच्या विरोधात लबाडीचंच राजकारण करावं लागतं. तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, ठकासी असावे ठक. जर तुमच्यासमोर एक बदमाश त्याचे डावपेच खेळत असेल तर त्याचे डावपेच उधळण्यासाठी तुम्हाला सुद्धा बदमाशी करावी लागते. आणि नेमकी तीच गोष्ट आजच्या राजकारणात अपरिहार्य झालेली आहे. भाजपने अचानक रेखा पात्रा यांना उमेदवारी दिली ते बघितल्यापासून माझ्या डोक्यात हा विचार घोळत होता की हा विषय मांडला पाहिजे, हा विषय मांडला पाहिजे. यापूर्वी असे अनेक प्रसंग झालेले आहेत जे अन्याय अत्याचाराचे बळी ठरलेले आहेत, त्यांना पुढे करून अनेक पक्षांनी राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर सत्ता मिळवलेली आहे. आज राहुल गांधी सगळीकडे जो काय ज्ञान पा ज्ञानामृत पाजायचा प्रयत्न करतात, त्यांच्या पिताश्रींनी आपल्या आईचं जे घातपाती निधन झालं होतं, हत्याकांड झालं होतं, त्याच्या भावनिक आधारावरच लोकसभेच्या चारशे जागा जिंकलेल्या होत्या. पुढल्या काळामध्ये दोन हजार एक्याण्णवमध्ये परत एकदा काँग्रेसचं अल्पमत सरकार येऊ शकलं, त्याचं कारण राजीव गांधींची ऐन निवडणुकीच्या अर्ध मतदान पार पाडल्यानंतर जी घातपाती हत्या झाली, त्याच भावनेच्या आहारी जाऊन जी मतं पडली त्यामुळे काँग्रेस एकोणीसशे एक्याण्णव साली परत एकदा सत्तेत येऊ शकली. तेव्हा भावनेचं राजकारण हे भारतासाठी नवीन नाही, लोकसभा निवडणुकीत नवीन नाही. हां, जेवढ्या मोठ्या प्रमाणावर राजीव गांधी किंवा इंदिरा गांधींच्या हत्येचं भांडवल करण्यात आलं तेवढं भांडवल संदेश खाली प्रकरणात किंवा रेखा पात्रा या महिलेच्या बाबतीत घडणार नाही, पण तरीही ते भावनिक आवाहनावर मतं मिळवण्याचा प्रयत्न आहे हे सांगणं आवश्यक होतं, म्हणून हा विषय सादर केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.